भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून खासदार प्रणिती शिंदे यांनी अभिवादन केलं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, पण भाजपला लोकशाही मान्यच नाही. त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहेत. नेहमी संविधानाचा आणि बाबासाहेबांचा तिरस्कार भाजपवाले करतात. 400 पारचा नारा त्यांनी संविधान बदलण्यासाठीच दिलेला होता, पण त्यांचं षडयंत्र उघडं पडलं. लोकांचे अधिकार हिसकावून घेतले जात आहेत. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू आहे. संविधान बदलण्याचा घाट घातला जातोय, पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही, अशी ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
जेव्हा सत्ताधारी जे आहेत ते त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे, जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात की संविधान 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 ये फॅशन बन गया है, म्हणजे एवढ्या अशा पद्धतीत ते संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपण ही लोकशाहीची चळवळ, लोकशाहीची चा जो दीप आहे तो जिवंत ठेवला पाहिजे, अखंड ठेवला पाहिजे. आणि संविधानाला आपण ह्या भाजपला, जो भाजपनी जेव्हा 400 पारचा नारा दिला होता तेव्हा कोणाला माहिती होतं, कोणाला वाटलं होतं की तो संविधान बदलण्यासाठी तो नारा दिला होता, पण ही त्यांची जी कांड होतं ते लवकरच उघड पडलं. पण जोपर्यंत काँग्रेस आहे, जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो बाबासाहेबांवर विश्वास ठेवतो, बाबासाहेबांना मानतो, संविधानावर विश्वास ठेवतो, जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात काय बोट पण लावू देणार नाही. हा दृढ संकल्प आज आम्ही ह्या ठिकाणी घेतोय.
यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, सुशीला आबुटे, आरिफ शेख, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, विनोद भोसले, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, मनोज जलगुलवार, मधुकर आठवले, तिरुपती परकीपंडला, NK Kshirsagar, Rocky Bangale यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.